नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे सहाशे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एक्कावन्न, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे एक हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे बारा, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सहाशे सात क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे, कमीत कमी दर आहे दोन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे तीन हजार सहाशे अडतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे ऐंशी, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे दहा. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सातशे, कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे दोनशे पस्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे.
पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे, कमीत कमी दर आहे चार हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.